खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले.
ज्यांचा लाऊड म्हणजे जोराने आवाज येणार, जोराने आवाज येणार, मी समजेल की तुम्ही विन. पण आता नाही, शेवटला आपल्याला गेम चालू करायचा आहे. चालू करायचा आहे. हा आवाज आपला अंबरनाथच्या बाहेर जायला पाहिजे. चला, मी आता स्टार्ट करतो. मग आपण आता इथं कशासाठी आलेलो आहे? कोण बोलला नाचायला? तुलाच नाचवणार आहे. इकडे असं आपल्याला सगळ्यांना एन्जॉय करायचं आहे. ओके? ज्याचं ओरडायचं नाही, हसायचंय जोराने. जास्त चांगलं हसणं आणि एक्सप्रेशन असेल, मी त्याला प्राईज देणार. मी बघणार या ग्रुप जोराने.
असा असा.
तुम्हाला काय वाटतं, कसा हसला तो? हे बघा, कोणाला एकमेकांना चिडवू नका. ही आपली मित्रमंडळी आहे, दोस्त आहे, फ्रेंड आहे. कोणी कोणाला चिडवू नका. ठीक आहे. आपण या बाळाला घोषित केलेलं आहे आणि एक मुलगी आहे. मुलांमध्ये हा आहे आणि मुलीमध्ये एक आहे. इथे कोणीही हसणार नाही. आता इथं हसणार नाही, इथं रडणार. मला रडायची ऍक्शन पाहिजे. कसं रडतात खरं, फटका भेटल्यावर कसे रडतात. थांबा थांबा थांबा. ए बाळा, शांत शांत. 1 2 3 म्हटल्यानंतर का रे बाळा, तुझ्या मागं आज कोण सोडलं का? तू आताच रडायला लागला का? तुला फटके मिळाले नाही ना? चला, इथं कोणी रडायचं नाही, इथं रडायचंय. 1 2 3. मला दोन पेरू आणि कॉकटेल. तर तुम्हाला मध्ये कोणी बोलायचं नाही. तुम्हाला याची मजा बघायची आहे. मजा बघायची आहे ना? मला खूप आनंद झाला, मला कधी बोलवतात. आता चिकू म्हणजे काय? कमरेवर हात ठेवा दोन्ही दोन्ही कमरेवर. हाताची घडी थोडं लांब स्प्रेड व्हा.
बसा. सगळ्यांना दिसतोय. हे बाळा, तू त्या साईडला. ए, काय बोलला? माय मास तुम्हाला. सर्वांनी जोरदार टाळी झाली पाहिजे या. आता तुम्हाला करायचं आहे. चला, रेडी, 1 2 स्टार्ट. पेरू. तुम्हाला एक कुठचा अँगल वाटतो? आता आउट नाही झालं. पुन्हा एकदा दाखव कसा उभा राहिला. ओके, पेरू केला. चिकू, पेरू, चिकू. आणि ढाकी डुबती नको करू, थांब जरा. चिकू पेरू, चिकू पेरू, चिकू पेरू. कॉकटेल, कॉकटेल. सर्वांनी टाळ्या वाजवा यार. थांबा. चिकू पेरू, चिकू पेरू, चिकू पेरू, चिकू पेरू, चिकू पेरू, चिकू पेरू. कॉकटेल. मी तुम्हाला का बोलवलं याच्यासाठी?